नमस्कार मित्रांनो, मी तुमचा योजना दूत. स्वागत आहे तुमचं NavinYojana यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर बांधकाम कामगार योजनेची नोंदणी केलेली असेल आणि तुमचा फॉर्म मंजूर झालेला नसेल किंवा तुम्हाला जर बांधकाम कामगार योजनेची नोंदणी करायची असेल तर तुमच्यासाठी एक खुशखबर आहे. मित्रांनो, विधानसभा निवडणूक 2024च्या आचारसंहितेमध्ये महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने बांधकाम कामगाराची नोंदणी करणे, नूतनीकरण करणे, लाभ वाटप करणे, अत्यावश्यक संच वाटप करणे, गृहोपयोगी संच वाटप करणे, आवास योजनेची नवीन मान्यता देणे अशा सर्व बाबींवरती रोख आणलेला होता. म्हणजे 2024च्या आचारसंहितेच्या काळामध्ये कामगार योजनेची साईट बंद होती. पण मित्रांनो, काही कामगार संघटनांनी मुंबई येथे उच्च न्यायालयामध्ये दाखल केलेली रीट याचिकेमुळे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ म्हणजेच बांधकाम कामगार योजनेची नोंदणी किंवा इतर काही बाबी चालू झालेल्या आहेत. म्हणजे थोडक्यात मित्रांनो, या ठिकाणी कामगार योजनेची साईट चालू झालेली आहे. मित्रांनो, 8 नोव्हेंबर 2024ला माननीय उच्च न्यायालयाचा निकाल आलेला आहे. हा निकाल तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप चॅनलवरती भेटेल. मित्रांनो, आता Kamgar website चालू झालेला आहे, पण वेबसाईटवरती कोणकोणते कामे आहेत आणि कोणकोणते क्लेम करता येतात ते आपण पाहूयात. मित्रांनो, Kamgar website ओपन करूयात आणि ओपन केल्यानंतर तुम्हाला काय काय डॉक्युमेंट किंवा काय काय जे कामे आहेत ते कोणकोणते कामे या ठिकाणी करता येणार आहेत ते आपण लाईव्हमध्ये पाहूयात. मित्रांनो, ही वेबसाईट आहे. वेबसाईट ओपन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे नव्याने नोंदणी किंवा नूतनीकरण अर्ज संगणक प्रणालीद्वारे सादर करण्याकरता संबंधित बांधकाम कामगारांनी आपल्या मूळ कागदपत्रांसह नजीकच्या तालुका कामगार सुविधा केंद्रामध्ये उपस्थित राहावे. मित्रांनो, वेबसाईटवर तुम्हाला ही सूचना दिसत आहे. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला नोंदणी करणे किंवा तुमचे रिन्युअल किंवा तुम्ही त्याला नूतनीकरण म्हणता ते नूतनीकरण किंवा नोंदणी ही दोन जे बाबी आहेत ह्या दोन्ही बाबी तुम्ही तुमच्या तालुका सुविधा केंद्रावरतीच तुम्ही ह्या करू शकता. म्हणजेच आता या ठिकाणी वेबसाईट चालू झाली आहे, पण वेबसाईटवरती काय काय चालू आहे तर ते पाहूयात. मित्रांनो, या ठिकाणी कन्स्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशनवरती क्लिक केल्यानंतर वेबसाईट रिलोड होत आहे. म्हणजेच या ठिकाणी तुम्ही आता 1 2 3, मित्रांनो 3-3 वेळा या ठिकाणी आपण वेबसाईटच्या कन्स्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशनवरती क्लिक केलेलं आहे. म्हणजेच 3 वेळा आपण चेक केलेलं आहे की या ठिकाणी माझ्या कॅम्प्युटर सेटअपमध्ये मोबाईलमध्ये या ठिकाणी नेटवर्कचा कोणताही इश्यू नाही आहे. म्हणजेच याचा अर्थ असं होतं की वेबसाईटवरती आपण नोंदणीवरती क्लिक केलं की वेबसाईट रिलोड होते आणि या ठिकाणी तुम्हाला समजून येते की ही नवीन नोंदणी बंद आहे. आता आपण पाहूयात कोणताही क्लेम करता येतोय का. तर क्लेमवरती क्लिक केल्यानंतर सुद्धा रिफ्रेश होत आहे, म्हणजेच या ठिकाणी क्लेम सुद्धा बंद आहे आणि रिन्युअल किंवा अपडेट रिन्युअल हे सुद्धा बंद आहे. या ठिकाणी तिसरा जो कॉलम आहे म्हणजेच कन्स्ट्रक्शन वर्क ऑनलाईन रिन्युअल याच्यावरती क्लिक केल्यानंतर सुद्धा या ठिकाणी वेबसाईट रिलोड होत आहे. यानंतर अपडेट जे तुमचं फॉर्म चुकलेला होता, जे रिजेक्ट झालेला होता, तो नामंजूर झालेला अर्ज या ठिकाणी अपडेट करता येतो का? तर अपडेटवरती क्लिक केल्यानंतर सुद्धा या ठिकाणी वेबसाईट रिलोड होत आहे. म्हणजेच या ठिकाणी असं समजून येतं की नवीन नोंदणी, क्लेम, रिन्युअल आणि अपडेट ह्या सर्व गोष्टी तुम्हाला तुमच्या तालुका सुविधा केंद्रावरतीच तुम्हाला या ठिकाणी ही सर्व कामे करता येणार आहेत. याच्यानंतर आपण construction worker profile log in यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही आधार नंबर आणि मोबाईल नंबर जो तुम्ही नोंदणी करताना ऑलरेडी दिलेला होता तो मोबाईल नंबर या ठिकाणी टाकून तुम्ही तुमचा फॉर्म क्लेम झालेला आहे किंवा तुमचा जो ॲक्टिव्ह आहे, रिजेक्ट आहे, त्याचं स्टेटस काय आहे ते सर्व स्टेटस तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. म्हणजेच तुम्हाला वेबसाईट चालू झालेलं आहे हे समजतं, पण या ठिकाणी तुम्ही फक्त एकच गोष्ट करू शकता, ते म्हणजे लॉग इन करून तुम्ही तुमचं स्टेटस पाहू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे Mbocw म्हणजेच महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार योजनेची जी वेबसाईट आहे ती वेबसाईट चालू झालेली आहे आणि तीही नावापुरती.